मुंबई विमानतळाचे उद्घाटन हे आठ ऑक्टोबरला होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे मात्र विमानतळाच्या नावाचा प्रश्न अद्यापही सुटला नसल्याने आक्रमक झाले आहेत स्वर्गीय दीपा पाटील यांचे नाव मुंबई विमानतळाला देण्यात यावे यासाठी पुन्हा एकदा आता सर्व भूमिपुत्रांची बैठक नोव्हेंबईमध्ये पार पडली यावेळी शरद पवार गटाचे खासदार सुरेश म्हात्रे यांच्या नेतृत्वात ही बैठक पार पडली यावेळी भूमिपुत्रांनी आक्रमक पवित्रा हाती घेतला असून सहा ऑक्टोंबरला नवी विमानतळावर धडक मोर्चाचे आयोजन केले आहे जोपर्यंत दिबा पाटील यांच्या नावाचा उल्लेख असलेले पत्र काढत नाही तोपर्यंत उद्घाटन होऊ देणार नसल्याची भूमिका स्थानिक भूमिपुत्रांनी घेतली आहे येत्या सहा तारखेला एक धडक मोर्चाचं आंदोलनाचं आम्ही केलेलं आहे कारण सध्या तरी फक्त अशा प्रकारची चर्चा चालू आहे की येत्या आठ तारखेला कदाचित उद्घाटन होऊ शकतो आणि म्हणून सहा तारखेला आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि तेही कमीत कमी दोन लाखाच्या वर संख्येने बांधव असतील आमच्या भगिनी असतील आमची मुळबाला असतील आम्ही सगळी लोक एक वेळ सगळेच रस्त्यावर उतरणार आहोत कारण आपण पाहिलं असेल की राष्ट्रीय नेते स्वर्गीय दिबा पाटील साहेब खरं म्हटलं तर यांचं नाव हा आमचा हक्क आहे आणि तो त्यांच्या कार्याचा गौरव आहे आणि त्या कार्याच्या गौरवाबरोबर विमानतळाच्या देखील नावाची उंची वाढणार आहे म्हणून येत्या सहा तारखेला सगळ्या समाज बांधवांना आम्ही आता आवाहन करणार आहोत लाखोच्या संख्येने आपण सहभाग होऊन एक विमानतळावर धडक मोर्चाचं आम्ही आयोजन करतो मुख्यमंत्र्यांनी फक्त सांगितलं की आम्ही प्रस्ताव दिलेला आहे आम्ही आठवण पंतप्रधानांना ती कार्यवाही दिलेली आहे परंतु नावाची गोष्ट बोलत काहीच त्यांनी कल्पना दिली नाही आहे काय त्याच्याबद्दल बघा मुख्यमंत्री महोदयांची मी काल बाईट बघितली त्यांनी सांगितलं का आम्ही राज्य शासनाने ठराव पाठवलेला आहे आणि केंद्र सरकार पॉझिटिव्हली विचार करत आहे आमचं म्हणणं एकच आहे की हा प्रस्ताव जाऊन जवळजवळ तीन वर्ष व्हायला आली तर तीन वर्षात किती कॅबिनेट झाले असतील हा निर्णय कॅबिनेटचा आहे तर तीन वर्षात किती कॅबिनेट झाले असतील तर नक्की या निर्णयाला विलंब का लागतो आणि या गोष्टीमुळं सगळ्या स्थानिक भूमिपुत्रामध्ये एक संभ्रमाचं वातावरण आहे आणि म्हणून आमची आज ही विनंती आहे की तुम्ही उद्घाटनाच्या अगोदर नोटिफिकेशन काढा आम्ही तुमच्या स्वागताला आम्ही स्वतः येऊ स्वतः आम्ही तुमचं स्वागत करू करू परंतु नाही झालं तर आज ही सगळ्या स्थानिक भूमिपुत्रांची भूमिका आहे की विमानतळाचं उद्घाटन होऊ देणार नाही एम न्यूज आजच्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा एक पाऊल सत्याकडे प्रत्येक विभागाचा हक्काचा व्यासपीठ आजचा